लाडकी बहीण ई के वाय सी कशी करावी? सर्वात प्रथम या वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तुम्हाला येथे क्लिक करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लाभार्थीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो सहा अंकी कॅप्चा आहे तो टाकायचा आहे. नंतर तुम्हाला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या नंबरवरती तुम्हाला ओ टी पी येईल. तो ओ टी पी तुम्हाला तिथे सबमिट करायचा आहे. अँड then तुम्हाला सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करा. नंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसेल, विवाहित किंवा अविवाहित. जर तुम्ही विवाहित असाल तर विवाहितवरती क्लिक करा. विवाहित सिलेक्ट केले तर तुम्हाला पतीची इन्फॉर्मेशन विचारली जाईल आणि अविवाहित सिलेक्ट केले तर तुम्हाला वडिलांची इन्फॉर्मेशन विचारली जाईल. मी इथे अविवाहित हे ऑप्शन सिलेक्ट केलेले आहे. वडिलांचे निधन झाले आहे याच्यावरती क्लिक केले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला वडिलांचे नाव जे आहे ते ऑटोमॅटिकली तिथे येईल. त्याच्यानंतर तुम्हाला कॅटेगरी इथे सिलेक्ट करायची आहे, S T, N T, O B C. इथे मी तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला दोन प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्या दोन्ही प्रश्नावरती तुम्हाला नाही हे सिलेक्ट करायचं आहे आणि खाली जे दोन ऑप्शन दिलेले आहेत ते वाचून तुम्हाला टिक करायचे आहेत आणि सबमिट करा. आणि जे काही कागदपत्र असतील, जसे की वडिलांचा मृत्यू दाखला, ते तुमच्या जवळच्या अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचे आहे. एकतीस डिसेंबर ही लास्ट डेट आहे.